जयसिंगपूर संभाजीपूर येथील बिरोबा मंदिराची या तीन दिवसांची यात्रा अगदी उत्साहात संपन्न. बिरोबा मंदिराची यात्रा तीन दिवस सुरू होती. शेवटच्या दिवशी महाप्रसादाचा कार्यक्रम हा शिरोळ तालुक्याचे लाडके आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी तालुक्यातील बिरोबा भक्त महिला, लहान मुले व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रामुख्याने बिरोबा देवालयाचे अध्यक्ष बापू गावडे, सदस्य माजी सरपंच सचिन हजारे, समर्थचे अजित पाटोळे व सर्व सभासद, एस टी ग्रुपचे कोंडीबा खरात व सभासद, एस एम ग्रुपचे सागर माने व सभासद, वडर समाजाचे वसंत पवार व संभाजीपूर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून बिरोबा मंदिराची यात्रा जोरदार आनंदी वातावरणात संपन्न झाली. यावेळी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सर्व भक्तांना यात्रेच्या शुभेच्छा देऊन मंदिरासाठी लागणारा फंड उपलब्ध करून देणार असल्याचे सांगितले. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इकबाल इनामदार, जयसिंगपूर.
हाय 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 हाय. ओके ओके, या या पुढे या बाळांनो. ओके.